नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आत्ता आपण चाललो आहे काजूच्या बागेमध्ये. आमचे सत्या काका आहेत, त्यांची काजूची बाग आहे. तर ते गेलेत पुढे ऑलरेडी, आपण मागून चाललो आहे. इथे आपल्यासोबत प्रीती आहे, चला जाऊया.
यांचं करू का दाखवतो?
तर इथे आपण आलो आहे सत्या काकांच्या गाडीच्या इथे आणि ते इथे नाहीत, ते वाटतं आतमध्ये कुठे बागेमध्ये आहेत. प्रीतीला खायचेत करवंद, शोधायला गेले इथे मागे. इथे या झाडाला बघत होतो पण या झाडाला काही करवंद लागले नाहीत. इथे फुलं लागलेत त्याची, करवंद यायला अजून टाईम आहेत. तर इथे आहे खैऱ्याचं झाड, सावकाश जाऊया नाही तर लागेल. काजू पण एवढे धरले नाहीत, कुठे कुठे लागलेत काजू फक्त. हिरवे आहेत काजू अजून. आणि बघा ही पिकले. तर काका तर दिसत नाहीत, त्यांना फोन केला होता, ते बोलले की इथून आतमध्ये यायला लागेल. तर आपण चाललोय आता या वाटेने. प्रीती ना, प्रीतीचं काही असतं, हे बोलते लाजाळूचं झाड आहे, तर हात लावून बघते. तू कधी इथे जंगल वगैरे फिरलंय की नाही प्रीती?
कोणी फिरवलंय?
गावी यायची तेव्हा?
कोणी फिरवलंय? जास्त नाही फिरले.
आपण हळूहळू हळूहळू करत खालती आलोय पटरीवर. पटरी दिसत असेल तुम्हाला ट्रेनची. तर आपण आलोय आता पटरीवर. इथे या साईडला 10 मिनटाच्या अंतरावर आहे आडवली स्टेशन आणि ह्या साईडला आहे निवसर स्टेशन. हा आमच्या इकडचा बोगदा दिसतोय, हा टनल आहे. आणि आता आपण आलो आहे ह्या वाटेने, ह्या वाटेने सरळ सरळ खालती आलो जंगलातून. ते काका पण ना कधी कधी कॉमेडी करतात. आम्ही पहिल्यांदा आलो आहे आणि आम्ही सरळ सरळ वाटेने पोचलो पटरीवर. ते आम्हाला बोलतात, ते बोलतात एक काम कर आता ना, तशी ट्रेन पकड आणि घरी जा. आतमध्ये आलो आहे आणि इथून आतमध्ये जायचं होतं ह्या बागेमध्ये.
आणि आपण गेलोय ह्या वाटेने बरोबर पटरीला खालती. आपण आलोय त्यांच्या बागेमध्ये. इथे झुला लावला त्यांनी आणि ही पाण्याची टाकी आहे झाडांना पाणी देण्यासाठी. तर इथे झाडावर बघा कोण चढलंय. ही बोलते, हिला बोललो सोप्या झाडावर चढ, ही बोलते नाही नाही मला कठीण झाड पाहिजे.
आम्ही पेरूच्या झाडावर भरपूर चढलोय तिकडे राजापूरला.
कुठे? राजापूरला.
मग.
तर काका आवाज देत आहेत. काका जरा जोरात द्या आवाज. ते गाव साईडला ना अशा प्रकारे आवाज दिला जातो. तर आपण इथे खालती रोडने खालती उतरलो होतो पटरीवर आणि इथे पण पटरी आहे बघा. इथे पण त्यांची बाग लावली त्यांनी काजूची आणि इथे पाण्याची टाकी ठेवली. इथे ते खालती, चला खालती जाऊन बघूया. इथे फायनली सत्या काका दिसलेत काजू जमा करताना. आणि काका झाडावरची नाही तोडायची ना?
झाडावरचे आता किती असतील बोंड ते तोडायचे, काढायचे हाताला लागतील ते.
हाताला लागतील ते काढायचे आणि बाकी पडलेले निवडायचे.
पडलेले निवडायचे, थोडे हलवायचे हलके हलके.
हां,
बोंडू पडतात मग.
हे बघा.
हे बघ, असे बोंडू पडतात.
हां, तिथे आजोबा आहेत. हे बघा किती सारे पडले. हे बघा, हे इथे एवढे आहेत आणि हे प्रीतीने जमा करून आणलेत एवढूशेच. आणि या साईडला त्यांनी टोपली आणि ही पिशवी भरली आहे. हे बघा, हे आजचे आहेत. हे बघा,
ते तुम्ही काढा. तिकडे पडला हा बघा, खाली पडला.
प्रीती डबल मेहनत नाही करत आहे, डायरेक्ट झाडावरून हलवते ते डायरेक्ट ह्या डब्यात पडतंय.
हम्म.
तुम्ही
आत्ता झाला, एक तास झाला.
एक तास झाला.
होय.
हे सकाळी सकाळी काढायला लागतात की पडलेले निवडायला लागतात मग?
सकाळी सकाळी असं काय नाही रे, कधीही काढू शकतो.
पण ते कोण येतं का इथे खायला वगैरे?
खायला साळिंदर, खाते रात्री.
पडलेल्या बिया का शाळिंदर खाते?
होय.
इथे कुठेतरी शाळिंदरचं बीळ पण आहे ना, तुम्ही बोलत होता?
होय, आहे ना, तिकडे आहे समोर.
कुठे?
ती लास्ट काजू आहे तिथे आहे. लास्ट काजू आहे समोर तिथे आहे.
ओके. तर काका बोलले तिथे शाळिंदरचं बीळ आहे, तुम्हाला जवळून दाखवतो, चला. हे बघा, हे हलवायचे, मग हलवल्यावर पडतात. हे झाड हलवलं ना मग हे पडतात. निवडा लागतात इथे येऊन, नाहीतर मग शाळिंदर किंवा अजून काही प्राणी असतात ते ते खाऊन टाकतात. त्याच्यामुळे काजूची भरपूर नासाडी होते. आपण चला दाखवूया. हे इथे शाळिंदरचं बीळ आहे. हे एवढंसंच दिसतंय पण आतमध्ये भरपूर तिने खोदून ठेवलं आहे आणि ती रात्रीच्या वेळी बाहेर पडते आणि पडलेले काजू वगैरे जे असतात ते खाऊन टाकते.
हम्म.
हे बघा वा किती पडले. हे असं काढायची, पडलेले पडलेले किंवा असे बघा हाताला लागतात इथे, बघा हे इथे हाताला लागतात, हे इथे आहे. प्रीती हलव जरा झाड, बघू दे तुझ्या किती पावर आहे. हे बघा, हे बघा, हे सगळे प्रीतीने हलवलेले झाडाचे पडलेत, लाल लाल बुंडू. बघा प्रीतीने ना, हे बघा प्रीती शॉर्टकट मारायचं बघते.
आता कसं टाकणार?
तू शाळिंदर कधी बघितले?
हो.
बघितले ना?
काटेरी.
हे बघ, हे शाळिंदरनी खाल्लेलं आहे. हे बघ, हे अर्धवट अर्धवट असं खाल्लं खाते ना, हे शाळिंदर खाते. इथे बिया एवढे पडलेत. प्रीती ना झाड हलवून आणि खालती जमा करून दमली, ती आता काठीनी बोंड पाडते. पडतोय काय? हे बघा किती खालते आहेत, पण खराब झाले सगळे.
एकोणीसला.
2019ला झाडं लावलेली.
हां.
आणि त्याला पाणी किती वर्ष दिले मग?
पाणी 2 वर्ष दिलं.
हां.
नंतर उत्पन्न तिसऱ्या वर्षापासून उत्पन्न चालू झालं.
अच्छा. इथे ट्रेन आली आहे. सगळे पडलेत खालती. हा बोंड आहे आणि हा काजू आहे. काजू काढून टाकायचा आणि हा पिवळा बोंड असतो ना, तो खायला जबरदस्त,
एक जावा.
एक नंबर. तर आता 12 वाजलेत आणि तहान पण लागली आणि भूक पण खूप लागली. सकाळी न्याहारी करून आलो नव्हतो आम्ही. तर आपण चाललो आहे आता घरी परत. तर चला, तर रेडी झालो आहे आता आम्ही. सानेवर नाटक आहे आणि इथे प्रीती पण रेडी झाली आहे. ही बघा. चला सानेवर जाऊया, तुम्हाला नाटक दाखवतो.
आहे म्हणजे आता लाडक्या बहिणी झाल्या बा तुम्ही. मग आवाज कसा हवा हाय ना? मेसेज येतात आहेत ना बघा हो, नाही तर मधीच बंद होती मेसेज यायचे. तर हाव ना सगळे. हा आता झालं कशा माहितीये काय, या काकींना बाहेर लागायच्या आधी पहिले नाही नाही या हो, असं बसा, असं काय करता? असू दे असू दे. बाबा विषय कसा आहे महत्वाचा आहे. आता वाय जरा सायलेन्सर मध्ये बसा.
कसं काय हिला बघशील? अरे तुम्ही आल्यापासून पहिल्यांदाच आली ती इकडे. नाही रे, तरी पण मला हे मॉडेल कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय. अरे नाही रे काका.
अहो, काय आलेली चौकशी लावली? नवीन मुलगी दिसली की झाली यांची सुरू.
चौकशी चौकशी करायला मी काय हवालदार आहे? काठी नीट लाव. आ?
असू दे, हवालदार असता हवालदार असता म्हणून काय झालं?
ही पाचवी पास बाई आहे ना, आम्हाला सन्मानाच्या गोष्टी शिकवणार आहे.
शिक्षण कमी असलं म्हणून काय झालं? डोक्याने हुशार असावं लागतं.
डोकं. ए आशू, तुला ना एक गंमत सांगतो. कसली रे? एकदा काय झालं, हिला ना जेवण बनवायचा कंटाळा आला होता, म्हणून मी हिला म्हटलं त्या स्विगीच्या वेबसाईट वर जा आणि मागव काय हवं ते. बरोबर. तर मला म्हणते कशी कशी, तिकडे जायला किती नंबरची बस पकडायची?
आता मला काय माहिती तुमचं स्वीगी की फुगी काय असतं ते. बरं बाळा, तू काय करतेस? कोण मी? हो तूच. 12वी झाली माझी, सध्या घरीच असते. हल्ली ना माझा एकच जॉब चालू आहे, लग्नासाठी मुलं बघणं.
बघ हो बघ, चांगलं असतं तब्येतीसाठी.
म्हणजे?
हिला बघतेस ना, लग्नाआधी अशी होती चवळीच्या शेंग्यासारखी, आता खाऊन खाऊन भोपळा झाली.
अरे काका, अरे तू कुठून कुठे पोचला रे?
अरे यांना सवयच आहे की एकदा बोलायला लागले ना की धावत नाही. ये बा तू इथे. अगं घाबरू नको काही, हे काही चावत नाही, बघ कसं बांधून ठेवलंय. ये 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 ये.
व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.